राज्याचे माजी मंत्री राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि बीड चे माजी पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या अत्यंत निकटवर्ती असलेल्या राजेंद्र घनवट यांच्या मागे आता चौकशीचा लागलाय त्यात त्यांनी अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी लाटल्याचा आरोप आहे सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी याबाबत आवाज उठवला होता त्यानुसार राज्य सरकारनं चार सदस्यीय विशेष तपास पथक म्हणजेच एसआयटीची स्थापना केली आहे चौकशी समितीचे अध्यक्ष हे विभागीय आयुक्त पुणे असतील तर नोंदणी महानिरीक्षक पुणे हे सदस्य असतील जमाबंदी आयुक्त तथा सं संचालक भूमी अभिलेख पुणे हे देखील सदस्य असतील तर सदस्य सचिव म्हणून अप्पर जिल्हाधिकारी पुणे यांचा एसआयटी मध्ये समावेश करण्यात आलाय आता अंजली दमानिया यांनी याविषयी सोशल मीडियावर पोस्ट टाकली त्यात त्या, -त्या काय म्हणतात ते पाहूयात धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय राज घनवट यांनी शेतकऱ्यांच्या जमिनी बळजबरीने खरेदी केल्यात असा आरोप शेतकऱ्यांनी केला होता त्यांना घेऊन मी आठ एप्रिल रोजी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेत बैठकीतली त्यांनी एसआयटी करण्याचे आश्वासन दिले होते त्यानुसार एसआयटीची घोषणा झाली आहे राजेंद्र घनवट यांनी बेकायदेशीर आणि अवैध मार्गाने महाराष्ट्रात खरेदी केलेल्या जमिनींची चौकशी करण्यासाठी विशेष पथक म्हणजेच एसआयटी नेमण्यात आली आहे या कुटुंबाने आणि त्यांच्या कंपनी मार्फत घेतलेल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या जमिनींची सखोल चौकशी होणार आहे महसूल मंत्री श्री बावनकुळे यांचे आभार असं अंजली दमान यांनी म्हटलंय दरम्यान राज घनवट हे धनंजय मुंडेंच्या अत्यंत जवळचे मानले जातात त्यांच्याच पत्नी मनाली राजेंद्र घनवट यांचं एकवीस एप्रिलला आकस्मिक निधन झालं होतं त्यावेळीही हा मृत्यू नैसर्गिक नसून आत्महत्या असल्याचा दावा काही लोकांकडून करण्यात येतोय असं दमानियांनी म्हटलं होतं शिवाय धनंजय मुंडेंच्या कंपन्यांमध्ये सुद्धा घनवट हे पार्टनर आहेत असा सुद्धा दमानियांचा दावा आहे शिवाय त्यांनी मुंडेंच्या पाठबळावरच शेतकऱ्यांच्या जमिनी लाटण्याचं काम केलं असंही दमानिया म्हणाल्या होत्या त्यामुळे आता या राजेंद्र घनवट प्रकरणात धनंजय मुंडे अडचणीत येतात का हे पाहणं महत्वाचं असेल आपली कमेंट करून जरूर कळवा महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका